नवीन नाशिक माऊली लॉन्स परिसरामध्ये रस्ता दुभाजकाच्या मधोमध लावलेले जाहिरात बॅनर्स हे हवेने रस्त्यावर उडत असून यामुळे मोठा अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. नाशिक महानगरपालिकेकडून अशा पद्धतीने बॅनर लावण्यासाठी परवानगी दिली जाते का, असा प्रश्न आता वाहनधारक तसेच स्थानिक नागरिकांमधून उपस्थित केला जातोय. रस्त्याच्या मधोमध हवेमुळे हे बॅनर खाली आले असून येणाऱ्या वाहनाचा अपघात झाला तर याला जबाबदार धरायचं कुणाला, असाही प्रश्न उपस्थित होतोय. काही व्यावसायिक नाशिकमध्ये अशा ठिकाणी बॅनर लावताय, तर हे बॅनर आता हवेमुळे रस्त्यावर येत आहे. नवीन नाशिकच्या माऊली लॉन्स परिसरामध्ये रस्ता दुभाजकाच्या मधोमध लावलेले जाहिरात बॅनर्स हे अशा पद्धतीने आता रस्त्यावर उडत आहे. यामुळे एखादा अपघात झाला तर याला जबाबदार जाहिरात लावणारे की महानगरपालिका, हा प्रश्नही समोर येतोय. Star 24 Fast News वृत्तसंकलन विभाग, नाशिक.